कैसा ये?
लॅम्प आहे.
सौ रुपये का? इसमें क्या मीठा तेल डालने का.
गोडे तेल पे चलेगा?
पहले इसमें घासलेट रॉकेल आता था, अभी यार सौ रुपये. बघा मित्रांनो, पूर्वी रॉकेलवर चालायचं आहे आणि आता काय दिवस बदलले आहेत, आता गोडे तेलावर आले, रॉकेल मिळत नाही कुठं.
पण हे अजून आहे अजून.
मित्रांनो नमस्कार, मी सध्या आलेलो आहे शिवडी स्टेशन. आता तुम्ही म्हणणार कशाला गेला हा शिवडी स्टेशनला, तर मित्रांनो इथं शिवडी स्टेशनच्या बाहेर बोंबील सुकट असं हे मार्केट आहे. इथे खूप लोक इकडे येतात बोंबील सुकट न्यायला. आणि हे बघा कैसा है भैया? हाँ, साढ़े चार सौ रुपये क्या किलो? ओके. ही बघा बोंबील घ्यायला आले, सुकट घ्यायला आले आणि त्याचबरोबर वास पण घ्यायला आलेले आहे.
मला नाही आवडत, ह्यांना आवडतं ते ह्यांच्यासाठी.
<laughs> मित्रांनो हे बघा सुकट, बोंबील, परत खारे मासे,
बोले दादा, क्या चाहिए?
सोडे पण असतात मित्रांनो. हे बघा
किलो का एक सौ साठ, डेढ़ सौ रुपये।
खूप मोठं दुकान आहे इकडं, आतमध्ये व्हरायटी आहे.
व्हरायटी आहे वेगवेगळी.
हे बघा मित्रांनो,
हा झिंग्याचा वेगळा प्रकार आहे. हे जरासे व्हाईट व्हाईट असे आहेत, हे थोडे मोठे आहेत, ते एकदम छोटे आहेत.
याच्यामध्ये बघा हे आहे, हे थोडे व्हाईट आहेत, हे लाईट पण लावलेले आहेत मित्रांनो इथे, छोटे मोठे बोंबील सगळ्या प्रकारचे हे असं पॅकेटमध्ये करून ठेवतात.
बोंबील पण बघू शकताय तुम्ही,
हे कितीला दादा पॅकेट आहे? कितने का पॅकेट? हे खारे मासे बघा मित्रांनो. कैसा है
तीन सौ बीस का है ये, दो सौ साठ का है. कौन सा वाला?
ये? कैसा है? और ये
ढाई सौ, ढाई सौ,
हाँ कितना है ये?
सौ पीस आएगा सैकड़े वाला.
शेकड्यावर आहे म्हणतात.
सौ पीस. मित्रांनो तुम्ही बघू शकताय एका पॅकेटमध्ये शंभर पीस आहेत.
शंभर पीस आहेत. कसं म्हणतोय?
कितीला मित्र? अडीचशे.
नहीं नहीं, हे अडीचशे है, तीन सौ बीस ला है.
हे तीनशे.
हे कुठून आणताय तुम्ही?
ऐसे किलो पे पाहिजे तो सात सहा से सात सौ रुपये किलो आएगा.
ते नव्हे, हे आणताय कुठून?
कहाँ से लाते हैं?
हरनाला
खंडाला.
हे खंडाळावरून आणतायत, खंडाळ्यावरून.
क्या फर्क है इसमें?
क्वालिटी रहता है. हरनाला का बोमिल बास नहीं करता है, गुजरात का बोमिल बास
हो, ते हे आहे ना, काय म्हणतात त्याला? ओके है वो सुखा के रखा है,
सोडा सोडा है ना?
थोड़ा है.
थोड़ा दिखाओ ना थोड़ा.
वीडियो बना रहे हो क्या
हाँ हाँ, यूट्यूब के लिए.
आप? मेरा मत लीजिएगा, इसका आप ले लीजिए.
<laughs> हाँ हाँ उसका ही ले.
क्या तुमको क्या मारते है कोई?
नहीं, मैं
<laughs>
हे
मैं वैसे भी
फेमस हो जाएगा.
सोडा सोडा म्हणजे ते काय कोळंबी ना?
ये दुकान का, हमारे दुकान का सर्च करोगे ना, मेरे दुकान पर बहुत वीडियो बना के लेके गए,
कोळंबी ना?
हाँ,
हा, हे कोळंबी आहेत बघा, सुकवलेले
लेकिन उस भाई रहता वो बनाता है,
नहीं, सोडा है सोडा.
आहेत. सु- सोडा सोडा कोळंबी काय ते.
मेरे को नहीं अच्छा लगता। ये प्योर कोलबी का सोडा आएगा,
हा, कोळंबी काय आहे ना?
हम्म,
जूम करके इधर से बना लो आप,
ठीक है, ठीक ये ले लो.
ठीक आहे, हात जाऊन.
इधर से बना लो एक एक चीज का, आप पूरी दुकान का ले लेना आप।
हम्म, ये देखो, हे बघा मित्रांनो, हे खारे मासे पण आहेत आणि भरपूर प्रकार आहे मित्रांनो.
हा, दुकान
सोडा, कोळंबीचे सोडे, हे बघा मित्रांनो, भरपूर व्हरायटीज, क्वांटिटी.
खूप मोठ्या क्वांटिटी मध्ये आहे म्हणा ना. ही ही पण दाखवा, ही वेगळी आहे हो.
हे बघा, हे कसला मासा आहे काय माहित नाही आम्हाला.
दाखवून दाखव.
हे कोणचा मासा आहे?
वाकट है वाकट।
वाकट.
ती भाजायची फक्त आणि अशी हे करून काढायची.
अच्छा, ओके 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 ओके. हे बघा, आतमध्ये पण काम चालू आहे मित्रांनो. आता अजून पुढच्या दुकानात जाऊया, बघूया. तुम्ही बघू शकता मित्रांनो, शिवडी स्टेशनच्या बाहेर आल्यानंतरच हे असं मार्केट चालू होतं. सुकट, बोंबील, कोळंबी, पूर्ण मार्केट असं पूर्णपणे ह्या बाजूला सुद्धा आहे मित्रांनो.
खूप व्हरायटीज आहेत.
आणि तर मला वाटतं बरीच मंडळी लोक इकडे स्वस्त मिळते म्हणून, स्वस्त भेटते म्हणून इकडे येतात. हे बघा, हे अशा प्रकारे मार्केट आहे मित्रांनो. हे बघा, हे खारे मासे, हे मासे वगैरे बघा, कसले कसले मासे इथे आहे. मच्छी मार्केट खूप. कुणाला असं समजा तुम्ही मुंबईमध्ये आलात तर शिवडी स्टेशनच्या बाहेर हे सुकट बोंबीलचं हे भरपूर व्हरायटीचं काय काय आहे.
हा मुटका
<laughs> मुटका, हे जरा थोडे थोडे मोठे मासे आहेत हे.
असं हातात घेऊन. म्हणजे माशासारखेच आहेत, पण काय करतात हे मला काय आम्हाला काय माहिती नाही. <laughs> तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंट मध्ये सांगा
हम्म काय म्हणतात ह्याला मित्रांनो सांगा तुम्ही.
ह्याला काय म्हणतात आणि ह्याची रेसिपी कशी आहे. हे बघा, खूप व्हरायटी.
काय झालं काय झालं, थांब ना, लगेच चला बाय काय.
वास येतोय.
हा फिरायचं आता आले ना घ्यायला, खायला कसं मजा येते. हा चांगलं चांगलं वाटतंय ना.
खूप वास येतो मच्छी मार्केटला ह्या अशा ह्याच्यातला.
हा मच्छी, आता मच्छी आहे म्हणल्यावर वास येणारच.
पण खूप छान आहेत, व्हरायटीज आहेत खूप चांगल्या. आसपास कोण राहत असेल शिवडीच्या तर अवश्य भेट द्या, कमेंट मध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटलाय. आणि ते जे मुटका मुटका काही होतं ना त्याची रेसिपी प्लीज शेअर करा.
बघू शकताय तुम्ही मित्रांनो, इथं हे शिवडी स्टेशन आहे, हार्बर लाईन. आणि हे अशा बाजूला हे सगळं मार्केट. बघा आमची बायको दोन मिनिटात नाकाला लगेच रुमाल लावून चला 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 म्हणायला लागले. हे बघा मित्रांनो, आणि आता फाटक खोललेला आहे इथे, गाड्या आल्या की बंद करतात. आणि आता गाड्या गेली. धन्यवाद. बघा इकडे थांबले, नाकाला लावलेलंच आहे बघा मित्रांनो. बघा, चला आता आपण काय करू, फायनली आपण इथे घेऊन टाकू कुठेतरी काहीतरी आता. धन्यवाद.
तर इथे ह्यांनी घेतलेले आहेत मच्छी. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे. प्लीज कमेंट करा. दुकानदार म्हणतोय खूप सगळेजण येतात आमच्याकडे घेऊन जात आहेत मच्छी. Thank you.